पेण शहरातील नागरिकांना पुरेसे आणि शुद्ध पाणी मिळावं यासाठी माझं पेण या संस्थेच्या वतीनं आज पेण नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आलाय. भोगावती नदीतून पाणी उचलून ते थेट जलशुद्धीकरण केंद्रातून पेणकरांना पुरवलं जात आहे. मात्र हे पाणी शुद्ध नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. मोर्चात सहभागी नागरिकांनी नगरपालिका कार्यालयाबाहेर ठिय्या मांडलाय. मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिलं. हेटवणे आणि आंबेघर धरणात पाणी आरक्षित करून एकशे पासष्ट कोटी रुपयांच्या योजनेचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती जीवन पाटील यांनी यावेळी आंदोलकांना दिली. माझं पेण संस्थेच्या कार्यकर्त्यांसह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सदस्य या आंदोलनात सहभागी झालेले होते.
पेण शहराला थेट गटाराचं पाणी येतं असा आमचा आरोप होता. नदीमध्ये दोन गटाराचे प्रवाह सोडले जातात आणि तिथूनच पाणी लिफ्ट करून हे पेण शहराला येतं. पेणचे फिल्टरेशन प्लांट योग्य मापदंडानुसार काम करत नाही आहेत असा आमचा थेट आरोप आहे आणि त्याचे काही फोटोज आणि व्हिडिओज पण आमच्याकडे आहेत. पेणच्या चारही ठिकाणून आम्ही पाण्याचे नमुने घेतलेत आणि तो पाणी पिण्यास योग्य नाही असं आमच्याकडे अहवाल आलेला आहे शासकीय प्रयोगशाळेचा. त्याकरिता आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला. खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्रजी दळवी यांनी फोन केले सी ओ साहेबांना, पण कुठलीही दखल घेतलेली नव्हती. त्यामुळे आज आम्हाला रास्ता रोकोचं आंदोलन करावं लागलं. आम्ही रास्ता रोको केला. आज सी ओ साहेबांनी त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि तात्काळ ते सोमवारपर्यंत प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे पाठवत आहेत की प्रशासनाकडून नगरविकासासाठी जो निधी आलेला आहे तो निधी वर्ग करावा पाणी पुरवठ्यासाठी, शुद्ध पाण्याच्या पुरवठ्यासाठी, असं त्यांनी मान्य केलं. आणि जे नाले नदीत सोडले जातात ते तात्काळ डायव्हर्जन करण्याकडे ते करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता ज्या पद्धतीने त्यांनी जर तात्काळ आश्वासन पाळलं तर ठीक, नाहीतर आम्ही पुढे आंदोलन चालूच ठेवू.
पिण्याच्या पाण्याच्या नमुन्यांबाबत काय घेतलं?
आम्ही शहराच्या चार ठिकाणून पिण्याच्या पाण्याचे नमुने घेतले आणि शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवले. त्याच्यामध्ये स्पष्ट असा पणे अहवाल आलेला आहे की हे पाणी पिण्यास योग्य नाही.